जागा वाटपाची चर्चा होते आणि त्या जागा वाटपाच्या चर्चेमध्ये कुठेतरी अडथळा निर्माण केला जातोय, तर तुम्ही या अडथळ्याला कसं बघता? म्हणजे कोण निर्माण करताय, तुम्हाला काय वाटतं?
अडथळा महाविकास आघाडी जर वंचित बरोबर नाही आली तर यात फायदा तर कोणा आपल्या अपोजिशनलाच होणार व आणि महाविकास आघाडीचंच नुकसान 100% शुअर आहे याच्यात.
हां, बर बर
आणि जेवढ्यात सीट ते द्या लागल्या आणि तेवढी ताकद तर आपल्या बाळासाहेबांमध्ये तर ते आहेच की ते आपण स्वतःच्या दमावर आणि हिमतीवर आणू शकतो.
बर
पण जे जागा ते द्या लागल्या तिथं आपण यूज याचं काही म्हणजे जिथं आपण पॉवरमध्ये नाही आहे ते भलकोणत्या सिटीच्या द्यावं लागल्या ना,
हम्म हम्म बर. वंचित बहुजन आघाडीला 2 जागा देण्यात येत आहे अशा चर्चा माध्यमातून ऐकायला येतात, त्यावर तुम्ही कसं बघता? त्याच्याकडे तुम्ही कसं विचार करता की वंचित बहुजन आघाडीला 2 जागा मिळाल्या पाहिजे की अजून जास्त काही मिळायला पाहिजे?
जास्तच भेटलं पाहिजे नक्कीच.
बरं, वंचित बहुजन आघाडी किती जागा डिझर्व करते आणि त्या पद्धतीने समजा विचार झाले की त्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर किंवा त्या प्रकारचे कार्यकर्ते वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वंचित बहुजन आघाडी काय आहे का? तुम्ही काय सांगाल?
नाही, वंचित बहुजन आघाडी जर आपण जर पाहिलं तर फक्त महाविकास आघाडीचं असं म्हणणं आहे की बा वंचित बहुजन आघाडीचं एवढं 50-55 लाख जे मतदान आहे त्या मताचा आपण यूज करून घ्या आणि आपण जो महाविकास आघाडीचं एकही खासदार नाही आहे सध्या, म्हणजे काँग्रेसचा जर आपण पाहिलं तर काँग्रेसचा महाराष्ट्रामध्ये एकही खासदार नाही आहे.
हम्म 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 हां, बरोबर
2019मध्ये त्यांचा फक्त एक खासदार निवडून आला होता. आणि जर वंचितच्या बाबतीत जर आपण या बाबतीत जर बोलण्याचं म्हटलं तर वंचितनं पण आणि 2019मध्ये एक खासदार निवडून आणला होता. तर काँग्रेसची आणि वंचितची म्हणजे काँग्रेसपेक्षा वंचितची ताकद ही खूप मोठी आहे.
बरं
तर मला असं वाटतं की बा वंचितनं जर स्वबळावर जरी लढली तरी 6 किंवा 7 सीटवर आपण वंचित आघाडी विजयी होऊ शकते.
बरं. वंचित बहुजन आघाडीला मागच्या काही दिवसामध्ये 2 जागा देण्यात आल्या अशी चर्चा ऐकू येत होता, तर वंचित बहुजन आघाडीला 2 जागा समजा मिळायला ते योग्य वाटतं का?
नाही, वंचित आघाडीचं हे महाविकास आघाडी हे अपमान करत आहे आणि अपमानास्पद वागणूक देत आहे. जर 2 जागा जर महाविकास आघाडी जर देत असेल तर हे अपमानास्पद वागणूक आहे.
बर. हम्म.
वंचित आघाडीची म्हणजे एक सामान्य नागरिकांची किंवा एक विद्यार्थी म्हणून माझी एक अशी अपेक्षा की महाविकास आघाडीने वंचित आघाडीला कमीत कमी 5 ते 6 जागाच्या वर ते देऊन त्यांचा सन्मान करावा.
अकोल्याच्या संदर्भात एक प्रश्न विचारतो की जो अकोला बाळासाहेब आंबेडकरांचा गड मानला जातो, त्या अकोल्यामध्ये महाविकास आघाडीची बैठक झाली काल आणि त्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला निमंत्रित न करता न केलं गेलं नाही आणि त्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारीबाबत चर्चा करण्यात आली, याकडे तुम्ही कसं बघता?
अकोल्यामध्ये तर बाळासाहेब आंबेडकरांचीच हवा आहे.
बर.
इथं कोणताच उमेदवार नाही आहे. फक्त ते दरवेळेस असंच होत आहे की ते काँग्रेस विनाकारण एक मुस्लिम उमेदवार देऊन जातीचं राजकारण करून बाळासाहेबांना इथं पराभूत करण्यासाठी यासाठी काँग्रेसच एक कारणीभूत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि
मला सांगा की काल म्हणजे या महाविकास आघाडीच्या बैठकीपूर्वी अकोल्यामध्ये अमित शहा आले होते आणि अमित शहाने बीजेपीच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत असं हे होतं की जे काम उद्धव ठाकरे, राहुल गांधी किंवा शरद पवार करू शकले नाही ते काम prakashambedkar करतायत आणि तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते काय करताय असं म्हणून अमित शहाने त्यांना झापलंय. तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
बरोबरच आहे ना. म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक मोदी विरोधी आणि भाजप विरोधी जर भूमिका कोणी घेत असेल तर ते prakashambedkar आणि त्यांचा पक्ष वंचित बहुजन आघाडी हेच भाजप विरोधी भूमिका घेत आहे.
हम्म हम्म
आणि खरा विरोधी पक्ष महाराष्ट्रात जर कोणी असेल तर हा फक्त वंचित बहुजन आघाडी आहे.
हम्म
तर याचाच फायदा घेऊन महाविकास आघाडीने prakashambedkar यांना किंवा त्यांचा जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी यांना सन्मानजनक वागणूक देऊन त्यांना सन्मानजनक एक सीट द्याव्या अशी एक सामान्य कार्यकर्त्याची आमची एक इच्छा आहे.
भाजपा किंवा महाविकास आघाडी यांना प्रकाश आंबेडकरांव्यतिरिक्त असं कोणी चेहरा आहे का खासदारकीचा जो बाळासाहेबांना तगडी लढत देईल असं कोणी आहे का?
नाही, असं अकोल्यामध्ये तर सध्या कोणीच नाही. सध्या अकोल्यामध्ये पूर्ण बाळासाहेब आंबेडकर यांचीच हवा चालू आहे आणि महाराष्ट्रातही त्यांचाच एक वारा सुटलेला आहे.
धन्यवाद.